सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील कुरळप येथे पोलीस स्टेशन पाठीमागील अतिक्रमण काढताना शंकर पांडुरंग माने वय वर्ष 62 यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी संबंधित लोकांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मयत शंकर माने यांचा मुलगा राजू माने यांनी केली आहे. तसेच कुरळप पोलिसात रितसर गुन्हा नोंद झाला नाही तर शिंदे गट शिवसेनेच्या संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा अधीक्षक यांच्याकडे अर्ज करणार असल्याचे राजू माने यांनी सांगितले. कुरळप येथील पोलीस स्टेशन पाठीमागील रस्त्याचे काम 6 महिन्यापूर्वी मंजूर झाले आहे. मात्र या रस्त्यामध्ये मयत शंकर पांडुरंग माने यांच्या घराचा काही भाग जात असल्याने ग्रामपंचायतीच्या वतीने माने यांना वेळोवेळी नोटीस देण्यात आली होती. मात्र ते काढले नसल्याने दिनांक 11 रोजी दुपारी ग्रामपंचायतीच्या वतीने जेसीबीच्या सहाय्याने माने यांच्या घरासमोरील तारेचे कंपाऊंड काढत असताना शंकर माने व सरपंच डॉक्टर मदन शेटे व पदाधिकारी यांच्यात रस्त्यावर चर्चा सुरू होती. यावेळी माझ्या नवीन शौचालयाचे काम पूर्ण झाल्यानंतर मी अतिक्रमणमध्ये येणारा भाग काढून घेतो असे शंकर माने यांनी सांगितले. यावरून उपस्थित ग्रामपंचायत पदाधिकारी व माने यांच्यात शाब्दिक वाद झाला. माने यांना यातच हृदयविकाराचा झटका आला व ते खाली कोसळले असे राजू माने यांनी सांगितले. यावर प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी सौ माधवी चव्हाण यांना बोलावून तपासणी केली असता माने यांना पुढील उपचारासाठी नेण्यासाठी सांगितले. यामुळे मुलगा राजू माने यांनी वडिलांना आष्टा येथील खाजगी रुग्णालयात नेले असता तेथील डॉक्टरांनी माने यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले. ही बातमी गावात समजताच गावात उलटसुलट चर्चेला उधाण आले. तर माझ्या वडिलांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या लोकांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही असा नातेवाईकांनी पवित्रा घेतल्याने शवविच्छेदन नंतर रात्री 2:30 वाजता कुरळप पोलीस स्टेशनच्या 50 ते 60 पोलिसांच्या बंदोबस्तात माने यांना दहन दिली. मात्र कुरळप पोलिसात PM रिपोर्टनुसार अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मात्र कोणतीही सूचना न देता किंवा शासकीय यंत्रणा न राबवता ग्रामपंचायतीने अतिक्रमण काढण्याचा घाट घातला, यामुळेच माझ्या वडिलांचा मृत्यू झाला असल्याचे सांगत राजू माने यांनी ग्रामपंचायत व उपस्थितांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची पोलीस प्रशासनाला विनंती केली आहे. बाईट राजू माने मयताचा मुलगा. तर पोलिसांनी योग्य तपास करून गुन्हा दाखल करून घेतला नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रार करणार असल्याचे शिंदे गट शिवसेना संपर्क प्रमुख सौ सुनीताताई मोरे यांनी सांगितले.
पासून कुरळप ग्रामपंचायतीच्या वतीनं ह्या रस्त्याचं काम चालू आहे. ते काम चालू असताना आमच्या येथील हा घराचा विषय ते म्हणतो ते तुमचं बाहेर येते ते काढून घ्या. त्या संदर्भात सातत्यानं ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्हाला सांगण्यात येत होतं, पण आम्ही त्यांना सांगितलं होतं की रस्त्यासाठी जागा असताना आमचं काही घर अतिक्रमणामध्ये येत नाही आणि असा विषय चालू असताना परवा दिवशी सकाळी अचानक ग्रामपंचायतीच्या वतीनं JCB tractor व ग्रामपंचायतीचे काही सहकारी व त्यांचे काही ठराविक त्यांच्या ग्रुपमधली काय असतील ती टवाळखोर मुलं इथली अचानक आलीत आणि इथं पाडण्यास सुरुवात केली. त्यावेळी आमचे वडील घरी असताना बाहेर आले. त्यावेळी आमच्या वडिलांना जोरदार प्रतीने इथं धक्काबुक्की झाली, ढकलण्यात आलं आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्याबद्दल आम्ही कुरळ पोलीस स्टेशनला रितसर तक्रार दिलेली आहे. आमची मागणी एवढीच आहे की आमच्या वडिलांच्या मृत्यूस जे जे कोणी कारणीभूत असतील त्या त्या सर्वांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा अशी आमची मागणी आहे. आणि तशा पद्धतीनं कुरळ पोलीस स्टेशनमध्ये काही गुन्हा नोंद नाही झाला तर आम्ही आमच्या शिवसेनेच्या माननीय सुनीताई मोरे संपर्क मोरे सुनीत जरा हे करताय
ठीक आहे, बोला.
आमच्या मार्गदर्शक शिवसेनेच्या नेत्या आमच्या सांगली जिल्हा संपर्क प्रमुख सुनीताई मोरे यांना घेऊन आम्ही उद्या जिल्हा पोलीस प्रमुख सांगली यांना भेटून तशा पद्धतीनं अर्ज देणार आहे. तरी आमच्या वडिलांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या सर्वांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा अशी आमची मागणी आहे.
सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुका या ठिकाणचं कुरळप हे गाव तसं राजकीयदृष्ट्या फार सक्षम गाव आहे. या गावातील ग्रामपंचायतीनं एक अतिशय अन्यायकारक कारभार केला आहे की या ठिकाणी आमचे कार्यकर्ते राजू माने यांच्या वडिलांना म्हणजे अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली धक्काबुक्की करून त्यांच्यावर खरं म्हणजे जीवघेणा हल्लाच केलता, त्यांना मारहाण झाली आणि ग्रामपंचायतीला मी भेटून सुद्धा सांगितलं होतं की आम्हाला वेळ द्या, तिथं स्वच्छतागृह आहे आणि स्वच्छतागृह आम्हाला बांधून पूर्ण करू दे आणि मग तुम्ही अतिक्रमण काढा. आमचा अतिक्रमण काढायला विरोध नाही आहे. ज्या लोकांनी दादांना मारहाण केली आणि मारहाणीमुळं त्यांचा BP वाढला आणि हायपर होऊन ते कोसळले आणि त्यांचा जीव गेला, दवाखान्यात नेईपर्यंत त्यांचा जीव गेला आणि अशा पद्धतीचं या घरावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. 2 फूट भिंतीसाठी, 2 फूट जागेसाठी एक माणूस या ग्रामपंचायतीनं घालवला आहे. तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा या सर्व लोकांच्यावर दाखल व्हावा अशी आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे. सांगली जिल्ह्याचे SP आता नवीन आहेत, पण त्यांनी जर यामध्ये लक्ष घातलं तर 100% आम्हाला न्याय मिळेल अशी आशा आहे. आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना सुद्धा सूचना निवेदन देणार आहे की या ग्रामपंचायतीमुळं आमचा माणूस म्हणजे गेलेला आहे. या आमच्या दादांना धक्काबुक्की केल्यामुळे यांचे मयत झाले आणि पोलीस प्रशासनानं उघड्या डोळ्यानं कारभार करावा आणि गुन्हेगारांना, खरंच गुन्हेगारांना शिक्षा व्हावी ही विनंती आहे. तुम्ही शपथ घेताय की कुठल्याही निरपराध लोकांना शिक्षा होऊ नये, एकही निरपराध लोकांच्यावर कारवाई होऊ नये अशी जर तुम्ही शपथ नोकरीला लागताना शपथ घेत असाल तर त्या शपथीची जाणीव ठेवा आणि हा निरपराध माणूस गुन्ह्या म्हणजे मारहाण करून मेला याची दखल घ्यावी अशी पोलीस प्रशासनाला विनंती आहे. आज आम्ही इथं पोलीस स्टेशनला अर्ज देतोय, आमची दखल घेत नाही आहे. ते आकस्मिक AD म्हणून त्यांचा एक ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये त्यांनी काम करायला चालू केलं आहे की आमच्या सगळ्यांचे जबाब घेऊन आम्ही तुम्हाला कारवाई करतो असं त्यांनी आम्हाला भूलथापांना म्हणजे खोटं आश्वासन दिलं आहे. पण आमचं मत आहे की यामुळे गुन्हा दाखल व्हावा, या जे काही मारहाण झाली इथं काही लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी कळकळीची विनंती या पोलीस प्रशासन.